मित्रांनो, शुभ सकाळ. तर मी आता चाललो आहे चोरवणे इथे, चोरवणेचे नागेश्वर मंदिर आणि वासोटा ट्रेक करायला. थांबलो आहे खेडच्या अलीकडे जो घाट आहे त्या घाटामध्ये थांबलो आहे. फार एक्सायटिंग आहे वासोटा ट्रेकबद्दल मी, कारण की प्रत्येक ट्रेकर असतात त्यांचा प्रत्येकाचं स्वप्न असतं की वासोटा एकदा तरी केला करावा. तर असा एक वासोटा ट्रेकसाठी तर चाललो आहे. तर बघूया, चला बघूया वासोटा. सकाळची वेळ आहे आणि सकाळचं असं ॲटमॉस्फिअर आहे. सकाळी आलो ना तेव्हा भर उन्हाळ्यात देखील इथे ना गारठा होता आणि मस्त असं धुकं होतं. असं रानगावा भेटला आणि जो तो पळून गेला. तिथे रानामध्ये बसला होता. इथे दाखवलं ना ते बिबट्याचे पायाचे ठसे होते. सगळा डोंगर. कमानीच्या इथपर्यंत आला ना की मस्त असा पूल आहे आणि पुलावर असं कमानी, ते समोर कमानी आहे आणि हा इथे पूल आहे. ही नदी आहे, तर ती सुकून गेली आहे उन्हाळ्यामुळे, पण पावसाळ्यात तर यार जबरदस्त सीनशॉट असणार इथे. आणि हा सगळी ती पर्वतरांग सह्याद्रीची ही सगळी असलेलं हे मंदिर रामवर्धनेचं खूप सुंदर. आणि तुम्ही जर संध्याकाळी आलात ना इथे तर खूपच सुंदर असं तुम्हाला व्ह्यू भेटेल इथे. खूप सुंदर अशी देवीचं मंदिर आहे, काळपाषाणात बनवलेलं आहे आणि मूर्तीसुद्धा काही शाळीग्रामपासून अशी बनवलेली मूर्ती आहे असं कळतं. खूप सुंदर असं सह्याद्रीचं हे कुशीत असं मंदिर आहे. आजूबाजूला जो निसर्ग आहे ना तो तर वेडा करणार आहे. सो नक्की तुम्ही ज्या ठिकाणी जर या पार्टीने आलात तर नक्की या मंदिराला व्हिजिट करा.
आणि हे नागेश्वरचे येते, नागेश्वरच्या इथं समोर लागलेत. आता ट्रेकिंग माझ्यावर हे काका आहेत गाईड म्हणून, ते आपलं आता सोबती आहेत बरोबर हे काका. आणि हे सगळं आता सगळं आजूबाजूचा हा परिसर आहे. हा पूल आहे, या पुलाच्या खालती आपलं आता ट्रेक चालू होतं. आणि हे सगळं जंगल, हे मस्त की रानकोंबड्या अनेक असे पक्षी तुम्हाला भेटतील तुम्हाला. तर चला ट्रेकला निघूया. निळ्या पक्ष्यांचे आवाज येतात, जबरदस्त आहे. तर जंगल आणि जंगल आहे. इथं ना तुझ्यात रान कोंबड्या दिसले आणि स्वर्गीय नर्तक दिसला आणि काही तितर पक्षी पण दिसले. नागेश्वरचं जेव्हा चढता ना तुम्ही तेव्हा जांभा दगडाच्या पायऱ्या केल्या, जेणेकरून आपल्याला चांगलं सोयीस्कर होईल असं या पायऱ्या केलेल्या आहे. आणि मस्त की तुम्ही जंगलातून जाता हे वेगळाच फील होतो. आणि जंगल मग तर असं तसं जंगल नाही, पूर्ण घनदाट जंगल आणि रातकिड्यांचे आवाज आणि पक्ष्यांचे आवाज, फक्त हे तुम्हाला काय, बाकी तुम्हाला काय नाही दिसणार.
जुनी वाट रस्ता केला शॉर्टकट.
इथे एक जुनी एक वाट आहे, रामवर्धनचं हे जुनं मंदिर, पुरातनकालीन मंदिर इथे आहे या साईडला, श्रीरामवर्धनी देवीचं.
राम मंदिर, श्रीराम वरदान मंदिर आहे ते.
आणि हा नागेश्वरवरती जाणारा मार्ग, त्या साईडला हे मंदिर. आता चांगलं पायऱ्या सुरू झालेत. मगाशा पायऱ्या तर बापरे दम काढणार होत्या मगाशा पायऱ्या, तर चांगल्या ठीकठाक आहेत सगळं. त्या पायऱ्या चालू झाल्या, समोर दिसतंय पायऱ्या. ते आपले गाडी काका. चल अजून बाकी खूप. आणि बसायला तुम्हाला असे बेंचेस आहेत, तुम्ही इथून थोडंसं आराम करू शकता.
जी साई असते ना, तो काटेरी असतो प्राणी, त्याचा ही जाण्याचा हा मार्ग आहे. हा जो दिसतोय तो असा असा खाली जाते ती आणि अशी ती खाली जाते आणि खाली नदीला पाणी आहे, ती तशी नदी मार्गे जाते खाली.
खाली दाखवा, खाली. खाली पाणी आहे सगळं.
हा साळिंद्रीचा पायाचे ठसेत ही वाटतं खालून कुठे पुढे गेले.
पुढं पुढं हे बघा, पुढे ते.
हे बघा सगळ्या जंगलात सांगितले हे बिबट्याचे पाय आहेत, हे बिबट्याचे पाय आहेत.
इथे इथे या मुंगसाई, या मंगसाई, मग पाय दोन्ही ते.
हा ते मगाशी दाखवलं ना, ते बिबट्याचे पायाचे ठसे होते आणि त्याचा ते रात्री संचार असला म्हणून ना येताना ना काही माणसं असणं पाहिजेच ना बरोबर. एकट्याने हा ट्रेक करणं तर फार मोठं जोखमीचं काम आहे, कारण की ते ना खूप असे वन्य प्राणीसुद्धा आहेत, अस्वल, बिबट्या, आणखीन रानगवे. त्यामुळे ना बरोबर कोणीतरी संगती तुमच्या असायलाच हवं. एकटा हा ट्रेक कधीच करू नका. असा लागलं ना, हे जे वरती दिसतं ना ते नागेश्वरचं शिखर आहे. हा नागेश्वरचं मंदिर आणि सगळं शिखर संपूर्ण असं एखादी पायऱ्या बांधल्या चढायला. आणि
ते सुरूच ना.
हे जे झाड आहे ते कारवी झाड, कारवचं झाड आहे.
हो, कारो कारो.
ह्याच्यापासून मध तयार होतं.
मध तयार करतं झाड. माशी असते आगाची.
आग्या माशीचं जे मध बोलतात ना, त्या या झाडापासूनच बनतं. 7 वर्षापर्यंत याला फुल येतं. इंटरेस्टिंग गोष्ट आहे ना, आपल्याला असं फिरताना कळतं, त्यामुळे फिरत राहा. रस्त्यात लगतच ना, वाटेच्या लगतच मध्येच हे पारंपरिक झाड आहे. ह्या माकडाचं आवडतं, ह्याची पाने आहेत ना, हे आवडीने खातात. मग अशा लोखंडी सळ्या बांधल्यात, ह्याला धरून धरून चढायचं वरती. थोडं बाकी आहे अजूनपर्यंत दिसतंय. त्या साईडला लंगूर बसला आहे, जे पहारेकरी बोलतात ना, बघा समोरच्या जंगलात पाहतोय तो. फाट.
हा बघा, हा सगळा वासोटा दिसतोय. हा सगळा सह्याद्रीची रांग आणि जावळीचं हे खोरं, हे बघा सह्याद्रीचं खोरं. नागेश्वर मंदिरावरती पोचलोय. नागेश्वरचं मंदिर दिसतंय, हे बघा. पोचलोय नागेश्वर मंदिर. पाठी दिसतंय मस्त की नजारा आहे सगळा खोऱ्याचा आणि नागेश्वर मंदिर समोर. 12 महिने इकडनं पाणी या पिंडीवरती झरपत असतं, थेंब थेंब पाणी इकडनं गळत असतं. आणि हा समोर आहे सगळा व्ह्यू ह्या गुहेमधनं. या सगळ्या खोऱ्यावरती ना पूर्ण असं आभाळ दाटलं आहे, दाखव समोर दिसतंय मस्त असं. हे आपण आता वरती आलो ना, तर आता शिदोरी आणले. शिदोरीमध्ये पिठलं, पोळा आहे, बेसनचा, भाकरी. जर तरी येताना घेऊन या, कारण की पुढे तुम्हाला वासोटाचा ट्रेक करायचा असेल तर तुम्ही असं खाऊन म्हणजे काहीतरी घेऊन या, कारण की पुढे खूप तासाचा हा पुढे ट्रेक आहे वासोट्याचा, त्यामुळे काही तास लागतात जायला तिथे ट्रेक करायला. त्यामुळे येताना तुम्ही काहीतरी घेऊन या, म्हणजे जेणेकरून तुम्ही खाऊन पुढचा ट्रेक करू शकता आणि तुम्हाला थोडी एनर्जी तोपर्यंत राहील. जी आहे ती आपली हद आहे चोरवणेची आणि त्याच्या पलीकडे आहे ती सातारा.
या डोंगराच्या करणीतनं त्या रानातनं तिथं वर चढायचं खाली.
पलीकडे तिथे वर चढलं की आणि त्या पलीकडे सातारा म्हणजे बामनोली त्या साईड. असं दर्शन झालं आहे आणि आता निघालो वासोटा किल्ल्याच्या दिशेने. बघूया कसं आहे, चला. सकाळचे 10 वाजले तरी खूप असा गारठा आहे या ठिकाणी आणि समोर तुम्हाला दाखवतो एक नंबर नजारा बघा.
सगळे ढग जमलेत. काय दिसलंय? हा आहे कढीपत्ता. एक मिनटं. हा असं आहे. त्याचा वास आहे ना, त्याचा वास आहे ना या कढीपत्त्याचा, रानातला आहे कढीपत्ता आहे. एकदम भन्नाट आहे, भन्नाट. मस्त. इथे जायचं आहे. हे तुळशी वृंदावन बोलतात त्याला, तुळशी वृंदावन ना त्याला. इथे तुळशीचं डोंगर बोलतात. इकडे जायचं आणि इकडनं खालती मग वासोट्यावरती. जमीन सगळी दाबली गेली. हे बघा, झूम करून दाखव. हे बघा. चला पुढे जाऊ. जंगलामधनं मला वाट काढत मला पुढे जाता येतं. असलं घनदाट जंगल आहे, म्हणजे सूर्यसुद्धा या जमिनीवरती पोहोचत नाहीत, एवढंही मोठं घनदाट जंगल आहे. म्हणजे जबरदस्त. रानगावा भेटला आणि जो तो पळून गेला. तिथे रानामध्ये बसला होता इथे आणि बघितलं आणि तुमकन पळाला. नशीब, नाहीतर तो कधी.
इकडे अस्वली असतात, अस्वल माहिती ना?
हां हां.
माती ठेवली की शेत.
अस्वलसुद्धा आहेत आणि रानगवासुद्धा आहे. तर आम्ही या जंगलात जरा फिरताना जरा इकडे तिकडे बघूनच चालायचं, कारण कुठला प्राणी कधी काय अटॅक करेल काय सांगता येत नाही. पण तो <laughs> जसं जे वर्णन केलं आहे ना की एवढी घनदाट झाडं असतात आहेत ना इथे की सावलीसुद्धा या जंगलात जावळीच्या खोऱ्यात आहे ना जमिनीत पडत नाही. तसंच आहे एकदम म्हणा. हे बघा, पूर्ण निसर्ग एवढा कॅमेरा तुम्हाला दिसतं किंवा दिसतं की नाही काय माहिती नाही, पण पूर्ण सावली आहे. क्वचित असं तुम्हाला सूर्याची किरण पडलेली दिसते, पण ना ह्या पूर्ण जंगल आहे ना, पूर्ण असं उंच उंच जंगल आहे. झाडं पूर्ण असं उंच उंच अशी वाढलेली आहे. त्यामुळे ना सूर्याची किरण जमिनीवर सूर्याची किरण आहे ना जमिनीपर्यंत पोहोचतच नाही एवढ्या उंच झाडामुळे. जबरदस्त आहे.
आपण ट्रेक करून जो आलो ना नागेश्वर सुळका, तो इकडनं आहे. इकडनं आपण ट्रेक करत आलो आणि तिकडनं जो आहे ना बामणोली मार्गे जो लोक येतात ना ती ह्या वाटेने येतात. चला, हे वाडा सदृश्य भाग आहे. हा बघा, किती मोठा वाडा आहे. आता इथे तर फक्त याचे झोते फक्त उरलेत, काही अवशेषच उरलेत. बघा, पाण्याचं टाका हे बघा, ते पण एक टाका आहे आणि ते पण एक टाका आहे, दोन टाके आहेत. असं तो जलाशय, शिवसागर जलाशय तापोळा आहे. ते होमस्टे होतं, प्रकाश शिंदे यांचं हे होमस्टे चालू होतात. खूप चांगलं आदरातिथ्य आणि चांगली यांची हॉस्पिटॅलिटी आहे. इथे आले तुम्ही नक्की या, की भेट द्या. यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन लिंकला देईन. चला आता निघायची वेळ झाली, बाय.